श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची लायकी. ती जरा सावळी आहे. चेहऱ्यावर खास काही आकर्षक नाही. आपला राहुल खूप देखणा आहे. याच्या लायकीची मुलगी नाही ही. या वाक्याने तिच्या सासरी पाय ठेवण्यापूर्वीच तिच्यावर शिक्कामोर्तब झालं होतं. ती म्हणजे साधना. वडीलधाऱ्या विचारांच्या घरातली, शिक्षणात हुशार, संवेदनशील आणि कुटुंबाचं महत्त्व समजणारी मुलगी. मोठ्या प्रमाणावर कोणालाही काही सिद्ध करण्याची तिची इच्छा नव्हती, पण स्वतःचं अस्तित्व विसरून जगणंही तिला मंजूर नव्हतं. लग्नाची पत्रिका, पण मनात संशय होता. राहुलचे आईवडील साधनाच्या रंगावरूनच तिच्या लायकीबद्दल मत बनवून बसले होते. तिचे गुण, स्वभाव, विचार हे ठीक आहेत, पण रंगाने आकर्षक वाटत नाही. राहुलला मात्र तिच्यात एक शांत, समजूतदार छाया जाणवली होती. तो काहीसा मनस्वी, पण भावनाशील होता. पहिल्याच भेटीत साधनाच्या शांत डोळ्यांत त्याला एक वेगळंच सौंदर्य जाणवलं होतं, जे फक्त दिसण्यात नव्हतं, तर वागण्यात, शब्दांमध्ये आणि संवादात होतं. राहुलला ती मनापासून आवडली होती. त्याने तिला पसंत केलं. साधनालाही राहुल आवडला. लग्न ठरलं, पण घरातल्या काही मंडळींच्या मनात अजूनही शंकेची पाल चुकचुकत होती. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी तिने सासरी प्रवेश केला. सगळ्यांनी औपचारिक हसून स्वागत केलं, पण तिच्या चेहऱ्यावरच्या रंगाची झाक काही जणांना खटकली. सासू सुनेला पाहून मनात म्हणाली, दिसायला फारशी छान नाही, आपण काय राजकन्येची अपेक्षा केली होती? राहुलसारख्या देखण्या मुलाच्या बायकोने थोडं उठून दिसायला नको का? पहिले काही दिवस तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं गेलं. बोलायची पद्धत, वागणं, कपडे आणि अगदी हास्यही. सासूबाई म्हणाल्या, तुझ्या माहेरी साखर कमी घालतात का चहामध्ये? आपल्याकडे जरा गोडसर लागतो. तिने गोड हसून सॉरी म्हटलं आणि दुसरा चहा केला. एका कार्यक्रमात सासरच्या दूरच्या मावशी म्हणाल्या, आपला राहुल तर खूप देखणा आहे. अगं, तुला मेकअप वापरायचा विचार करावा लागेल बाई. साधना हसली, पण आत खोलवर त्या शब्दांचा ओरखडा बसला होता. राहुलला साधनाची ही बाजू लक्षात येत होती, पण तोही आईवडिलांचे मन दुखावण्याच्या भीतीने गप्प होता. त्याच्या मनातही कधी कधी प्रश्न उभा राहत असे, आई म्हणते तशी ती खूप सुंदर नाही, पण मला ती का आवडते? मला का वाटतं की तिच्यासोबत गप्पा मारताना मी शांत होतो?
एकदा संध्याकाळी राहुलने सहज विचारलं, "साधना, तुला हे सगळं चालतं का?" ती हसली आणि म्हणाली, "मला सवय आहे. लोकांनी माझ्या रंगावरून मत बनवणं नवीन नाही. पण मी प्रयत्न करते मन जिंकण्याचे." ती रोज घरातल्या कामात मदत करत होती. सासूबाईंना वेळेवर औषध देणं, सासऱ्यांच्या चहा-नाश्त्याचं लक्ष ठेवणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष देणं. पण तरीही तिच्या प्रयत्नांचं कौतुक कुणी करत नव्हतं. सासूबाई एकदा भावजयीशी बोलताना म्हणाल्या, "कामं करते, पण काहीतरी कमी जाणवतं. आकर्षणच नाही पोरीत." हे शब्द साधनाच्या कानावर पडले. त्या रात्री ती खिडकीत बसून फार वेळ गप्प होती. एकदा तिच्या माहेरची मैत्रीण भेटायला आली. तिने विचारलं, "तू खूश आहेस ना? खूप शांत वाटतेस." साधना म्हणाली, "शांत आहे, कारण मी काही ठरवलंय. स्वतःचा राग दुसऱ्यावर कधी उतरवायचा नाही. लोकांच्या मते जगायचं नाही, पण त्यांची मते सतत दुखावतही बसायचं नाही." तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण त्याच वेळी एका नव्या आत्मविश्वासाचा झरा वाहत होता. एका दिवशी राहुल उशिरा घरी आला. ऑफिसमध्ये एक प्रेझेंटेशन फसलं होतं. साधनाने काही न विचारता त्याला गरम जेवण वाढलं. शांतपणे त्याच्यासमोर बसली. तो म्हणाला, "आज जेवण गोड लागलं." साधना हसली. राहुल तिच्याकडे बघत राहिला. त्याला तिच्या डोळ्यांत एक असामान्य समज दिसत होती. संध्याकाळी राहुल आपल्या आईला म्हणतो, "आई, साधना जशी आहे तशी मला आवडते. सौंदर्याचं मोजमाप फक्त चेहऱ्याने नाही होत." आई गप्प बसते, कारण तिलाही आतून हेच जाणवत होतं. जग जिंकणं सोपं असतं, पण मन जिंकणं अवघड. साधना दररोज सकाळी हेच स्वतःला आठवत असे. सासरी आल्यापासून अनेक तिरकस नजरा, उपहास, अनेकांकडून आलेली उपेक्षा ती गिळून गिळून पचवत होती. पण तिचा चेहरा कधी नाराज झाला नाही. उलट प्रत्येक गोष्टीकडे तिने एक शिल्पकारासारखी नजर ठेवली. प्रत्येक नातं आपल्याचसारखं अपूर्ण आहे. पण थोडं प्रेम, थोडा समजूतदारपणा आणि खूप संयम टाकला की तेही खूप सुंदर होऊ शकतं. सकाळी घरात धावपळ असायची. सासूबाई देवपूजा करत, सासरेबुवा पेपर घेऊन बसलेले, राहुल ऑफिसला जायच्या घाईत आणि वहिनींची मुलं शाळेसाठी तयार होत. या सगळ्या गडबडीत साधना कुठेही खटकत नसे, पण दिसायची सर्वत्र. सासऱ्यांच्या चहात नेहमी आवडता गवती चहा.
राहुलच्या डब्यात नेमकी त्याला आवडणारी भाजी, मुलांच्या पाण्याच्या बाटल्या भरलेल्या आणि स्कूल बॅग तपासलेल्या. सासूबाई एकदा म्हणाल्या, "हे सगळं तुला कोण सांगतं?" साधना हसून म्हणाली, "कुणी नाही, फक्त बघते, ऐकते आणि लक्ष ठेवते." साधना घरातल्या सगळ्यांशी सौम्य पण समंजसपणे वागत होती. तिला वाटायचं, लोक एकटे नसतात, पण त्यांना समजून घेणं कमी होतंय. सासूबाई काही सांगायच्या आधीच त्यांच्या चेहऱ्यावरचं दुखणं साधना ओळखायची. "आई, आज डाव्या गुडघ्याला थोडं अधिक दुखतंय का?" सासूबाई दचकून म्हणायच्या, "हो, पण तू कसं ओळखलंस?" "तुम्ही देवपूजेत उभी राहिलात, पण थोडंसं डावं पाऊल झुकलेलं होतं." या सूक्ष्म निरीक्षणांनी सासूबाईंना वाटलं, ही मुलगी फक्त बघत नाही, जाणवते. साधनाने फक्त सासू-सासऱ्यांनाच नाही, तर वहिनींच्या मुलांनाही आपलं केलं होतं. रोज संध्याकाळी ती त्यांच्यासोबत अभ्यास करत असे. लहानसा गौरव म्हणायचा, "काकू, तू आमच्या आईपेक्षा मस्त शिकवतेस." वहिनी जरा चिडायच्या, पण साधना त्यांच्या भावनांनाही समजून घेत असे. संध्याकाळी जेवताना ती घरातल्या सगळ्यांना ऐकून घ्यायची. कुणाचा ऑफिसचा अनुभव, कुणाच्या किराणाच्या तक्रारी, कुणाच्या आजारपणाच्या बातम्या, ती सगळं लक्षात ठेवायची. एकदा सासूबाईंचा बाथरूममध्ये पाय घसरला आणि गुडघ्याला मार लागला. सगळे गोंधळले. राहुल ऑफिसमध्ये, वहिनी माहेरी गेलेल्या, सासरेबुवा घाबरले. साधना मात्र शांत होती. तिने लगेच गरम पाण्याचा पॅक तयार केला. सासूबाईंना पलंगावर बसवलं आणि म्हणाली, "आई, फार जोराचा नाहीये, पण 2 दिवस चालताना काळजी घ्या." सासूबाईंना तेव्हा पहिल्यांदा वाटलं, ही मुलगी सून आहे, पण मुलीसारखीच जपते. सासरेबुवांना सकाळी पेपर मिळावा लागायचा आणि नाश्ता त्याच वेळी. एकदा पेपर उशिरा आला. त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. पण साधनाने लगेच मोबाईलवर पेपरचे डिजिटल ॲप उघडून दिलं. सासरे म्हणाले, "तुला हे कसं माहिती? माझे बाबाही असंच करतात." तेव्हा पहिल्यांदा सासऱ्यांच्या चेहऱ्यावर एक हलकं हास्य आलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी राहुलला सांगितलं, "तुझी बायको शहाणी आहे. आपल्या सवयींचा अंदाज पटकन घेते." राहुल ऑफिसच्या व्यापात होता, पण साधनाचं काम त्याच्या नकळत त्याच्यापर्यंत पोहोचत होतं. एकदा त्याने सहज आईला विचारलं, "आई, साधना कशी मिसळली आपल्यात?" सासूबाई म्हणाल्या, "सांगायचं झालं तर आता ती आपलीच वाटते.
सुरुवातीला वाटलं होतं की. पण असो. राहुल हसला. त्यालाही वाटलं, जिच्यासोबत बोलणं शांत वाटतं, तिचं अस्तित्व घरात गाजतंय. घरात एक दिवस भांडण झालं. राहुलच्या भावाला ऑफिसमध्ये प्रॉब्लेम, सासूबाईंचा वाढता त्रास आणि मुलांचं अभ्यासात लक्ष नसणं, सगळंच एकदम. घरात वातावरण ताणलेलं. साधनाने त्या दिवशी काहीच बोललं नाही. फक्त सगळ्यांना एकत्र बसवून गरम सूप वाढलं. राहुल म्हणाला, "अगं, कशाला एवढा त्रास?" ती म्हणाली, "कधी घरात शांतता हवी असते, तेव्हा शब्द नाही, सूप उपयोगी पडतं." त्या रात्री सर्वांनी तिच्या हातचा सूप पिताना मनात शांतता अनुभवली. काही न बोलता तिने घर एकत्र आणलं होतं. साधनाने सासूबाईंसाठी त्यांच्या आवडीचा गजरा मागवला. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, "गजरा लावल्यावर जरा गोड दिसते ना मी?" साधना म्हणाली, "तुमचं हसूच इतकं गोड आहे की गजरा फक्त सजावट आहे." सासूबाईंनी तिला मिठी मारली. त्या मिठीत कोणतीही औपचारिकता नव्हती, केवळ नातं होतं. एक सकाळ साधना घरात रांगोळी काढत होती. राहुलने तिला पाहिलं. ती एकटीच होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक समाधानी हसू होतं. तो विचारात पडला. ही मुलगी काहीच मागत नाही, पण प्रत्येकाला काहीतरी देते. वेळ, समजूत, आत्मीयता. राहुल आईकडे पाहून म्हणाला, "आई, साधना घरातील गृहिणी नाही, शिल्पकार आहे." आई उत्तरली, "हो बाळा, ती आपली सून नसून आता घराची आत्मा झाली आहे." साधनाला सासरच्या घरात जेमतेम 3 महिने झाले होते. तिचा संयम, समजूतदारपणा आणि नात्यांमधील संवादाची कला यामुळे आता तिची छाप सर्वत्र जाणवत होती. सासूसासऱ्यांपासून ते वहिनींच्या मुलांपर्यंत सगळ्यांनी तिला स्वीकारलं होतं. पण या स्वीकारण्यामागे एक नवीन भावना जन्म घेत होती. आकस. राहुलची थोरली बहीण जिज्ञासा, जी दोन मुलांची आई होती, दर आठवड्याला माहेरी यायची. सुरुवातीला साधना तिचा आदर करत होती, तिच्या मुलांची काळजी घेत होती. पण जिज्ञासाच्या नजरेत हळूहळू एक वेगळाच भाव दिसायला लागला. संशय, उपेक्षा आणि एक विचित्र गोड बोलणं. एक दिवस सकाळी चहा घेताना ती म्हणाली, "साधना, तू फारच शांत आणि सुसंस्कृत आहेस.
साधना सौम्य हसली. शिक्षणाने आणि आईवडिलांच्या संस्काराने इतकं जमलं. जिज्ञासाच्या चेहऱ्यावर त्या क्षणी हसू होतं, पण डोळ्यांत काहीतरी वेगळंच. एकदा जेवताना जिज्ञासा म्हणाली, "आई, साधनाच्या हातचं जेवण खूप चांगलं लागतं. पण सून जर एवढी समजूतदार असेल, तर नवऱ्यावर जरा वर्चस्व नसेल का तिचं?" हे ऐकून टेबलावर एका क्षणासाठी शांतता पसरली. साधनाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त तिचं हसू तसंच राहिलं. राहुलने विषय बदलला, पण तो क्षण घरातल्या सगळ्यांना जाणवला होता. जिज्ञासाच्या बोलण्यात गोडी होती, पण शब्द चावत होते. ती दरवेळी काहीतरी उपहासाने बोलायची, "तू एकटीच सर्व सांभाळतेस, म्हणजे आम्हाला काही जमलंच नाही असं वाटतंय." किंवा "आई, आता तुला फक्त साधनाचं खाणं आवडतं का? मी येते तेव्हा पहिल्यासारखं वाटत नाही सगळं." सासूबाईही थोड्याशा अस्वस्थ व्हायच्या. पण साधना मात्र शांत, समजूतदारपणे सगळं पचवत होती. एक दिवस वहिनीच्या मुलाने, गौरवने सहज साधनाला विचारलं, "काकू, तू आमचं खूप कौतुक करतेस, पण आत्या म्हणते तू सगळ्यांना आपलंसं करून घेतेस. ही कला चांगली नसते." साधना दचकली. हे मुलं बोलत नव्हते, हे जिज्ञासाचं मन होतं. ती काही न बोलता फक्त गौरवच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाली, "काही लोक आपलं बनतात, काही जिंकतात. पण जे प्रेम देतात त्यांना विसरता येत नाही." सासूबाई जिज्ञासाचं बोलणं ऐकायच्या, पण आता त्यांना ते खटकू लागलं होतं. एक दिवस त्यांनी राहुलला विचारलं, "तुला वाटतं का की साधनाचं वागणं खोटं आहे?" राहुल गोंधळला, "आई, असा प्रश्न का? जिज्ञासा म्हणाली की साधना फारच परफेक्ट आहे आणि ती आपली मनं जिंकते, म्हणजे काहीतरी योजना आहे." राहुल शांत झाला, पण त्याने नकार दिला, "आई, मी इतकी वर्षं लोकांमध्ये फिरतोय. साधनासारखी खरी व्यक्ती मी क्वचितच पाहिलीय." त्या रात्री साधना खिडकीत उभी होती. डोळ्यांत थोडंसं पाणी होतं. तिला कोणी थेट दोष दिला नव्हता, पण शब्दांतून होणारी कुरघोडी फार तीव्र होती. ती स्वतःशीच म्हणाली, प्रेमाचं बीज पेरलं, पण आता त्यावर संशयाची सावली आहे.
पण मीच जर त्या सावलीला फुलबाग करू शकले, तरच माझं मोल सिद्ध होईल. साधनाने काही छोट्या छोट्या गोष्टी सुरू केल्या. जिज्ञासासाठी खास नाश्ता, तिच्या आवडीच्या डिशेस बनवायला लागली. गौरवसाठी भेटवस्तू, अभ्यासासाठी उपयोगी असलेल्या वस्तू दिल्या, पण खास कौतुक न करता. सासूबाईंसोबत संवाद. जिज्ञासा आल्यावर मुद्दाम सासूबाईंसोबत गप्पा मारणे. या सगळ्यात ती कुठेही आघाडीवर नसे, पण तिचं अस्तित्व जाणवत राहायचं. एक दिवस सासूबाई आजारी पडल्या. ताप, थकवा आणि खूप कमजोरी. घरात सर्वजण घाबरले. जिज्ञासा आलेली होती, पण सगळ्यांच्या नजरा साधनाकडेच होत्या. ती पूर्ण दिवस सासूबाईंसोबत होती. औषधं, झोप, तापमापक आणि त्यांचं कपाळ दाबणं, हे सगळं तिने न कंटाळता केलं. जिज्ञासा शांतपणे हे पाहत होती. संध्याकाळी तिने राहुलला विचारलं, "साधना थकत नाही का?" राहुल उत्तरला, "ती थकत नाही, कारण ती जबाबदारीला प्रेम मानते." वहिनी ही म्हणाल्या, "साधना आल्यापासून मला खूप मदत होते. ती मुलांची काळजी घेते, घरातल्या सगळ्यांची काळजी घेते, सर्वांना काय हवे, काय नको पाहते." दुसऱ्या दिवशी जिज्ञासाने पहिल्यांदा साधनाला हात लावला. हलकासा, कौतुकाचा. "साधना, आईचं छान लक्ष ठेवलंस. खरं सांगू का, मला सुरुवातीला वाटायचं की तू फक्त दाखवण्यासाठी सगळं करतेस. पण आता कळतंय, काही गोष्टी मोजता येत नाहीत." साधना हसली, "मी फक्त घराला आपलं मानलं आहे. मग घराचं दुःख, आनंद सगळं आपलंच ना." त्या आठवड्याभरात घरात वेगळं काही घडलं. जिज्ञासा स्वतःहून साधनासोबत स्वयंपाकघरात काम करू लागते. वहिनी आश्चर्यचकित होतात की नणंदबाई पहिल्यांदा काम करायला आल्या. मुलं साधनाला काकू म्हणून बिलगायला लागली. सासूबाई अधिकच प्रेमळ झाल्या. आणि राहुल पहिल्यांदा साधनाला एक छोटंसं कार्ड दिलं, "तू या घराला तुझ्या प्रेमानं बदललं." संध्याकाळी साधना परसदारी फुलझाडांवर पाणी घालत होती. तिचं लक्ष एका कोवळ्या फुलावर गेलं. काही दिवसांपूर्वी वाळलेलं, पण आता पुन्हा फुललेलं. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. आकस असतो, पण तो जर समजुतीने सांभाळला, तर त्याच्यातूनही फुलं फुलू शकतात.
साधना त्या दिवशी सकाळी अगदी प्रसन्न मूडमध्ये होती. परसदारी बसून ती फुलांच्या कुंड्यांवर पाणी घालत होती. राहुल आणि सासूबाईंना आवडणाऱ्या 10-15 फुलझाडांची काळजी तिने घेतली होती. तेवढ्यात घरातल्या मोलकरीण सावित्रीबाईने हाक मारली, "ताई, काहीतरी मोठा गोंधळ झालाय. घरात काही चोरलं गेलंय बहुतेक." साधना घाबरून घरात आली. घरातील कपाट उघडं होतं. त्यात सासूबाईंची एक जुनी सोन्याची बोरमाळ ठेवली होती. ती गायब होती. सगळं घर हादरलं. सासूबाईंच्या चेहऱ्यावर काळजी होती, पण त्याहून अधिक काहीसा अविश्वास. "मी कालच ठेवले होते, कपाट बंद केलं होतं आणि हे कपाट मी आणि साधना सोडून कोण उघडत नाही." राहुल तिला थांबवत म्हणाला, "आई, साधना कधी असं काही करूच शकत नाही." पण जिज्ञासा त्या दिवशी तिथेच होती. तिच्या नजरेत पुन्हा तो जुना शंकेचा झरा दिसू लागला. "आपलं घर इतकं बंदिस्त आहे, कोणी बाहेरचा तर येऊ शकत नाही. आणि मोलकरीण आज सकाळी आलीये, मग..." ती थांबली, पण तिचं वाक्य अपुरं नव्हतं. त्या दिवशी सर्वजण शांतीने बोलत होते, पण शब्दाच्या आडोशाला संशय दाटलेला होता. राहुलचा आवाज घट्ट झाला, "कोणालाही काहीही म्हणायचं असेल तर उघडपणे बोला." जिज्ञासा एक शांत सूर काढत म्हणाली, "मी काही म्हणत नाही रे, पण कपाट कोण उघडू शकतं हे बघावंच लागेल." साधना मात्र स्तब्ध होती. तिच्या डोळ्यांत धक्का होता. "मी असं काही केलं असं वाटतंय का तुम्हाला सर्वांना?" सासूबाई डोळे झाकून बसल्या. राहुलने पोलिसात जायचं ठरवलं, पण सासूबाईंनी थांबवलं. "घरातील गोष्ट आहे, बाहेर जाऊ नको. लोक काय बोलतील?" जिज्ञासा बोलली, "पण जर नंतर अजून काही हरवलं तर कोण जबाबदार?" राहुलने तीव्र स्वरात उत्तर दिलं, "त्याआधी आपण आपली नाती गमावू." रात्री साधनाने राहुलला विचारलं, "तुला खरंच वाटतं का मी असं काही करू शकते?" राहुलने तिचा हात हातात घेतला, "साधना, मला तुझ्यावर एवढा विश्वास आहे की त्यावर संपूर्ण घर उभं करता येईल. पण तुझ्यावर घरातल्या लोकांचा विश्वास डळमळीत होणं हे मला जास्त वेदनादायक वाटतं." दुसऱ्या दिवशी साधना सासूबाईंसमोर शांतपणे उभी होती. "आई, मी तुमच्यावर कोणतीच शंका घेत नाही. पण मी हे सिद्ध करणारच की मी निर्दोष आहे. मी स्वतः मोलकरणीवर लक्ष ठेवेन, घरातल्या प्रत्येक हालचालीवर." सासूबाईंनी तिच्याकडे पाहिलं, पण बोलल्या नाहीत. साधनाने घरातील CCTV कॅमेरे तपासायला घेतले.
वरकरणी साधं घर असल्यामुळे कॅमेरे फक्त मुख्य दरवाजावर आणि हॉलमध्ये होते. ती प्रत्येक फुटेज पाहत होती, तासनतास. आणि अचानक एक दृश्य थांबलं. जिज्ञासाचा मुलगा राघव खेळता खेळता त्या दिवशी कपाट उघडलेलं दिसलं आणि नंतर थोड्या वेळाने पुन्हा बंद केलं. त्यावेळी कोण घरात होतं ते स्पष्ट दिसत होतं. साधना थक्क झाली. राघव त्या दिवशी एकटाच होता. त्याला कपाट उघडून चॉकलेट शोधायचं होतं, पण त्याने कदाचित माळेची डबी खाली पडली असेल आणि नंतर गडबडीत कपाट बंदही नीट केलं नाही. साधना हे समजून थांबली. तिने लगेच राहुलला सांगितलं नाही. ती थेट जिज्ञासाकडे गेली. समोरासमोर. "जिज्ञासा, तुम्ही सगळे मला शंकेच्या नजरेने पाहत होतात, पण मी खूप विचार करून आलेय." तिने मोबाईलमधलं फुटेज दाखवलं. जिज्ञासाने डोळे विस्फारले. ती थक्क झाली. "राघव? पण त्याला माहीतसुद्धा नसेल." "हो. आणि म्हणून मी हे तुम्हालाच आधी सांगितलंय. हे जर सासूबाईंना किंवा राहुलला कळलं, तर राघवचं मन बिघडेल. त्याचं बालपण दोषाच्या ओझ्याखाली येईल. त्याला शिस्त लावा, पण शिक्षा नको." काही क्षण बोलता आलं नाही. त्या दोघींनी सासूबाईंच्या खोलीत जाऊन कपाटाखाली शोधलं. बोरमाळ सापडली. त्यांना आनंद झाला. सासूबाईंना बोरमाळ दिली. त्या रात्री जिज्ञासा साधनाच्या खोलीत आली. तिने साधनाच्या हातात आपले दोन्ही हात ठेवले. "साधना, मी खरंच तुझ्याशी कधी न्याय केला नाही. पण तू मात्र माझ्या मुलाचंही भलं केलंस. तुझं मन एवढं मोठं आहे की त्या माळेपेक्षा लाखपटीने मौल्यवान आहेस तू." सासूबाई पण त्या गुप्तपणे ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यांत पाणी होतं. दुसऱ्या दिवशी सासूबाईंनी सगळ्यांसमोर साधनाचं कौतुक केलं. साधनाच्या हुशारीमुळे बोरमाळ मिळाली आहे. सगळे टाळ्या वाजवत होते. पण साधनाच्या डोळ्यांत फक्त समाधान होतं. राहुलने साधनाला विचारलं, "तू राघवबद्दल काहीच बोलली नाहीस, का?" साधना हसून म्हणाली, "त्याने चॉकलेटसाठी कपाट उघडलं होतं, चोरी करण्यासाठी नाही. चॉकलेट शोधताना बोरमाळ खाली पडली. त्यात त्याचा काय दोष? त्याला तर माहितीही नव्हतं." तो हसला, "म्हणून म्हणतात, बायकोची लायकी ती सोन्यात मोजता येत नाही. ती फक्त प्रेमात उमजते. साधनाच्या समजूतदारपणाने घरात संकट टळलं. राहुलच्या आई-वडिलांच्या नजरेत तिचा मान प्रचंड वाढला होता. जिज्ञासासुद्धा मनापासून बदलली होती. पण या सगळ्यात राहुल काहीसा गप्प गप्प झाला होता. साधनाने त्याच्यात एक अस्वस्थता ओळखली होती. एरवी अगदी प्रामाणिक आणि प्रेमळ राहुल आता कुठल्यातरी गोष्टीत गुंतलेला वाटत होता. बोलताना नजर चुकवणं, मोबाईलवर अधिक वेळ देणं आणि मन गुंतलेलं असणं, या सगळ्या गोष्टी साधनाच्या लक्षात आल्या. एका संध्याकाळी राहुल आंघोळ करत असताना त्याचा फोन वाजला. साधना सहज पाहायला गेली. फोनवर प्रियंका ऑफिस असं नाव झळकत होतं. साधनाने काहीच विचार केला नाही, ना काही संशय घेतला. पण दुसऱ्या दिवशी ती राहुलच्या ऑफिसजवळ गेली. कायमप्रमाणे जेवणाचा डबा देण्याच्या निमित्ताने. साधना ऑफिसमध्ये पोहोचली तेव्हा राहुल एका केबिनमध्ये होता. समोर प्रियंका नावाची सहकारी बसली होती. दोघं गंभीर चर्चेत होते. साधना थांबून ऐकत होती. प्रियंका म्हणत होती, "राहुल, तुझी बायको खूप समजूतदार आहे. पण तू तिच्या पाठीशी उभा राहतोस का? हे घर फक्त तिच्या समजूतदारपणावर चालेल का?" राहुलने डोळे मिटले. "माझा आत्मविश्वास डळमळला होता काही काळ. साधना इतकी शांत, समंजस आणि सहनशील आहे की मी तिला हलकं समजू लागलो होतो. पण तिच्या प्रत्येक कृतीमागे इतकी ताकद आहे की ती स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत राहते. मी आता तिच्या सावलीत नाही, तिच्या सोबतीत चालायचं ठरवलंय." साधना स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यांतून टपोऱ्या अश्रूंची धार वाहू लागली. पण ते आनंदाश्रू होते. साधनाचं रूप सगळ्यांच्या नजरेत आता बदललं होतं. तिला पूर्वी साधी, गावाकडची, सौंदर्य नसलेली समजणारे लोक तिच्या तेजस्वी आत्मविश्वासाला नम्र होऊ लागले होते. सासूबाई म्हणाल्या, "मुलांनो, आज मी ठरवलंय, या घरातले सगळे निर्णय साधनाच्या सल्ल्याने घेणार. कारण आपल्याला दिशा दाखवणारी ती आहे आणि तिचं सौंदर्य डोळ्यांनी नाही, मनाने पाहावं लागतं." साधनाने त्या दिवशी राहुलला सांगितलं, "मला माझं शिक्षण पुन्हा सुरू करायचं आहे." राहुलने अवाक होत विचारलं, "आत्ता? तुला घर सांभाळायचं आहे, आई आजारी आहे आणि मीही बिझी असतो." साधनाचं उत्तर ठाम होतं, "म्हणूनच मला स्वतःला घडवायचं आहे. मी घरासाठी इतकं दिलं, आता थोडंसं माझ्यासाठीही हवंय." राहुल हसून म्हणाला, "तुला थांबवायला मी कोण? तुझी साथ देणं हेच माझं भाग्य आहे."
साधनाने सोशल वर्क आणि कौटुंबिक सल्ला यावर कोर्स सुरू केला. तिच्या समजूतदारपणामुळे ती अनेक महिलांना मार्गदर्शन करू लागली. तिच्या सभांमध्ये शंभर-शंभर स्त्रिया येऊ लागल्या. तिच्या नावाचं एक संवेदना सेंटर सुरू झालं, जिथे महिलांना कायद्याची माहिती, मानसिक आधार आणि स्वाभिमानाने जगण्याचं बळ दिलं जायचं. ती म्हणायची, खरी लायकी ही चेहऱ्याची नसते, ती मनाची असते. जी बायको नातं सांभाळते, सासरच्या लोकांना जोडते आणि स्वतःचं अस्तित्व हरवूनही जिवंत ठेवते, तिची लायकी पतीच्या पाठीमागे राहण्याची नसते, त्याच्या बरोबरीने चालण्याची असते. संध्याकाळी छतावर दोघं बसले होते. राहुल तिच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाला, "साधना, आज मला वाटतं माझं नशीब सुंदर आहे, कारण त्यात तू आहेस." ती हसत म्हणते, जी स्त्री संकटात स्वतःला हरवत नाही, तर स्वतःला शोधते, तीच खरी लायक असते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.